नमस्कार मंडळी, हा माझा सेकंड ब्लॉग आणि तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज ब्लॉग म्हणजे भरपूर पाऊस पडतोय, भरपूर म्हणजे का रात्रीपासून गडगडाटे आणि विजा पण चमकते आणि भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे विचित्र लावणीसारखा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय. उद्या तुळशीचे लग्न आणि आज पाऊस. <laughs> पावसात धुमाकूळ घातला नाही. जत्रा नाही भरणार,
हे नसल पाणी आला वा.
जत्रा भरणारच नाही. रत्नागिरी पूर्ण भरली असेल पाण्याने. या खड्ड्यातून काय बसणार आहे लोक? एवढा पाऊस पडतोय इकडे गावाला. मग उद्या तुळशीची लग्न काय पावसातच लावायची. <laughs> मंगल की पावसातूनच म्हणायचे.
काय वाटताय बारक्या वाटतात हा
ह्या असं पहिल्यांदाच झालं असेल ना?
आठवण या या एका वर्षा बा- तेव्हा जुन्या घरात आपण जुन्या वर्षा जुन्या घरात आम्ही तिनकडच्या पर्यात पहिली होती दोघा तिघा जण गावात वळून आणून पुरं केलं ना, मग संध्याकाळी येऊन तुळशीची तयारी केलेली. बारशीचे दिवस गडगा तिनकडच्या पर्यातला वडून पुरा केला तेव्हा जुन्या घरात आम्ही एका वर्षा आम्ही ना
तुळशीची लग्न आता कुठं होणार आहे? पावसात ना करायची.
काय वाटतंय बारशी आहे अशी.
भरपूर पाऊस पडतोय, भरपूर गावाला. एवढा पाऊस पडतोय ना सकाळपासून की पूर्ण मले भरले. आणि अशी मले ना लावणीला लागतात, लावणी करायची असते तेव्हा तेव्हा नाही पाऊस पडणार सरळ. आणि आता पाऊस नको आहे तेव्हा पाऊस पडतोय. उद्या परत जत्रा एकादशीची, मला नाही वाटत जत्रा भरेल उद्या. आणि उद्या परत तुळशीचे लग्न, तुळशीचे लग्न असतात ना त्याच्या आदल्या दिवशी जत्रा भरते रत्नागिरीत, पण आता नाही. उद्या एकाच दिवशी जत्रा आणि तुळशीचे लग्न आहे. एवढा पाऊस पडतोय. आडव्या एवढ्या आडव्या माणसाने एकत्र आणून ठेवला नाही भात, पण ते सगळं भिजवलं नाही पावसाने, पूर्ण खली भरले आहेत. एवढा पाऊस पडतोय. किती दिवस झाले, पंधरा दिवस, महिना झालाय पाऊसच पडतोय, गेलाच नाही अजिबात. मी पण काय येड्यासारखे बोलतोय, महिना कुठे, सहा महिने होत आले पाऊस सुरू होऊन, तरी त्याची गलती काय थांबत नाही. हे काय सगळी लोकांची खली पाण्यात भरणार भरलेली आहेत, म्हणजे ते झोडणार कशी आहेत आणि ते भात तरी नेणार कसे आहेत. भाताचं सोड, नाचण्याची पण अशीच हालत झाली. नाचणं तर सगळे मलातच पडलेलं, अर्धे आणले ना अर्धे ठेवला नाहीच आहे मला. म्हणजे पावसाने किती नुकसान केलं ना यावर्षी शेतकऱ्याचं. काय हा पाऊस पडतोय, ही पाऊस पडायची पद्धत, वेल काय, कोणता महिना चालू आहे आणि आपण कधी पडतोय ह्याचं काय त्याला भानच नाही राहिलाय. मला एवढा धो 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 पाऊस पडतोय, शाप गारटून पण टाकला नाही.
बेकार ह्या पावसाला ना वेळ काळ, सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्री, मध्यरात्री, हे कायच प्रकार त्याला राहिलेला आहे. भानत नाही कसं राहिलेला आहे सगळं काय तर वाटोला लावून टाकला.
काय फोटो काढतोस आहे माझा?
व्हिडिओ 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 ब्लॉग बनवते ब्लॉग.
काय करतोस आहे?
ब्लॉग.
ब्लॉग?
होय.
कुठे घेतोस आहे?
युट्यूबला टाकणार तुम्हाला. ह्या पावसातून बैल पण किती गारटले असतील. माणसांची हालत काय होते ना, बैलांची काय आहे. बापरे, ते आप्पा पण किती गारटले असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.